दावोसमध्ये आतापर्यंत 8 कंपन्यांसोबत 6,70,000 कोटींचे कंत्राट. राज्यामध्ये 9,74,000 नव्या रोजगारांच्या संधी, मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांवर टांगती तलवार, आरक्षण मर्यादा राखण्यावरून न्यायालयामध्ये याचिका. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी डॉक्टरांना चांगलंच घेतलं फैलावर. रुग्णसेवेतील हलगर्जीपणा सहन केला जाणार नाही, डॉक्टरांना झापलं. सत्ताधाऱ्यांना लोकशाही संपवायची आहे, भास्कर जाधव यांनी केला सत्ताधाऱ्यांवर आरोप. नागपूर शालार्थ आयडी घोटाळा प्रकरणी गोंदिया जिल्ह्यातील 3 शिक्षकांना करण्यात आली अटक. आतापर्यंत 17 जणांना अटक. दिव्यांग बोगस प्रमाणपत्र दाखला प्रकरणी लाभ मिळवणारे 7 शिक्षक झाले निलंबित. नांदेडमध्ये 197 बोगस शिक्षक असल्याचा संशय व्यक्त. इंद्रायणी नदीच्या प्रदूषणामध्ये पुन्हा झाली वाढ. वारकऱ्यांच्या जीवाशी खेळ सुरूच. केमिकलयुक्त पाणी नदीमध्ये सोडणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करण्याची मागणी. घसरले तरी तोंड वरच, पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केली प्रणिती शिंदे यांच्यावर टीका. ड्रग्ज देऊन संपवण्याचा प्रयत्न, पूजा खेडकरचे वडील दिलीप खेडकर यांनी केला गंभीर आरोप. बुलढाणामध्ये पट्टेदार वाघाची दहशत, सुनगाव परिसरामध्ये वाघाचा मुक्त संचार, प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा.
माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.